नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आलाय कॅप्टन्सी टास्क. या कॅप्टन्सी टास्कसाठी बिग बॉसने गार्डन एरियामध्ये एक बस स्टेशन तयार केलं आहे आणि सांकेतिक रूपामध्ये एक बस तयार केली, म्हणजे समोर सगळ्या खुर्च्या ठेवल्या आहेत आणि त्या खुर्च्यांच्या अगदी समोर म्हणजे अपोजिट साईडला इकडे सगळे सदस्य उभे राहणार आहेत. बिग बॉस जेव्हा बजर वाजवतील तेव्हा त्या सर्व सदस्यांनी धावत जाऊन त्या खुर्च्या पकडायच्यात, म्हणजे बसमध्ये चढायचं आहे. ज्या सदस्याला बसमध्ये त्या सीटवरती म्हणजे त्या खुर्चीवरती जागा मिळाली नाही तो सदस्य या कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर जाणार आहे. आणि जे कोणी बसलेले सदस्य आहेत त्यांनी मी का कॅप्टन पदासाठी लायक आहे आणि त्या खुर्चीसाठी मी का लायक आहे हे पटवून द्यायचं आहे आणि समोरचा सदस्य त्या खुर्चीसाठी किंवा मग त्या कॅप्टन पदासाठी का लायक नाही हे सुद्धा पटवून द्यायचं आहे. आता हा जो काही टास्क सुरू होतो या टास्कच्या पहिल्या फेरीचं संचालन ही निकी तांबोळी करताना दिसत होती. मग निकी तांबोळी ही या कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर गेली का हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. कारण खरं तर वर्षाताईने संचालन करायला हवं होतं, पण वर्षाताई पण पुढच्या आठवड्यामध्ये कॅप्टन होऊ शकतात ना, त्यामुळे त्यासुद्धा त्या रेसमध्ये नक्कीच असणार आहे. निकी तांबोळी का संचालन करत होती हे माहिती नाही, हे आज आपल्याला कळेलच. आता या टास्कमध्ये आहे ना अरबाज पटेल हा घनश्यामबद्दल थोडंसं बोलताना दिसतोय की मी कॅप्टन पदासाठी लायक आहे, घनश्यामपेक्षा मी चांगली कॅप्टन्सी करू शकतो किंवा मग घनश्याम हा कॅप्टन पदासाठी लायक नाही असं अरबाज पटेल सांगताना दिसतोय. इथे मात्र अभिजित सावंत हा घनश्यामची बाजू घेऊन सांगताना दिसतोय की घनश्याम हा सुद्धा कॅप्टन होऊ शकतो, तो कॅप्टन पदासाठी लायक का नाही असा जाब विचारत अरबाजला तो बोलताना दिसतोय. आणि पहिल्यांदाच अभिजित सावंत हा घनश्यामची त्याने बाजू घेतलेली आहे. घनश्यामने थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे, आपले सदस्य आपल्याच टीम मेंबर हे आपल्याच विरुद्ध उभे ठाकताना दिसतायत. प्रत्येक वेळी माझा भाऊ माझी बहीण, माझा भाऊ माझी बहीण घनश्याम करत होता ना, आता हीच लोक घनश्यामच्या विरुद्ध खेळताना दिसतायत. आणि घनश्याम पण थोडासा नाराज असल्याचं चित्र पाहायला मिळालं. जेव्हा पॅडीदादा सांगत होता ना देऊ का तुला बुक्का, तेव्हा घनश्याम बोलला माझे सदस्य मला बुक्के देतात, अजून तू काय बुक्के देतो. तर घनश्यामची थोडीशी नाराजी आपल्या सदस्यांबद्दल पाहायला मिळाली. तर एकंदरीत हा टास्क अशा पद्धतीने आहे. समोर खुर्च्या ठेवलेल्या आहेत, वेळोवेळी बिग बॉस बजर वाजवणार आणि त्या खुर्च्या जाऊन पकडायच्या, तिथं बसायचं आहे. जो सदस्य ज्या सदस्याला खुर्ची मिळणार आहे तो सदस्य या कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर जाणार आहे. आता बघूया कोण कॅप्टन होतं हे तुम्हाला मी लवकरच सांगेन. काय वाटतं तुम्हाला या कॅप्टन्सी टास्कमध्ये कोणी कॅप्टन व्हावं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.